हाय हॅलो, मी छाया. मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान आरोग्यदायी आनंदाचा जाओ आणि तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका छानशा नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर हा व्हिडिओ ना संडेच्या दिवशी घेतलेला आहे, म्हणजे शूट जे घेतलेलं आहे ना तर मी संडेच्या दिवशी घेतलेलं आहे. मॉर्निंगचं सकाळचं रुटीन मी तुम्हाला शेअर करते. तर संडे होता ना, थोडंसं उशिरा उठल्या गेलं आणि रात्रीचे भांडे तसेच होते. गॅसच्या ओट्यावरती पूर्ण राडा तसंच पडलेला होता. तर पहिले बाहेरची झाडझूड करून घेतली, घरातली झाडझूड केली आणि लगेच गॅसचा ओटा म्हणजे भांडे घासून घेतले, गॅसचा ओटा क्लीन केला आणि त्याच्यानंतर लगेच पोछासुद्धा मारून घेतलेला आहे. त्याच्यानंतर फ्रेश झाले आणि लगेच देवाऱ्यातल्या देवांची देवपूजा करून घेतलेली आहे. तुम्हाला दोन तीन दिवसापासून व्हिडिओज नाही आले, त्याचं कारण म्हणजे माझी तब्येत थोडीशी ठीक नव्हती. तुम्ही पाहिलं असेल तर शनिवारचे भांडेसुद्धा मी ठेवून दिलेले होते गॅसच्या ओट्यावरती, नाही तर सहसा मी भांडे ठेवत नाही. पण मला दोन चार दिवसापासून आहे थोडीशी ग्लानी आल्यासारखी झालेली आहे, म्हणजे सर्दी झालेली आहे आणि सर्दीमुळं मला थोडंसं अशक्तपणा आल्यासारखा झाला होता. तर त्याच्यामुळं मी व्हिडिओज नाही बनवले. व्हिडिओ म्हणजे मी दोन तीन दिवसाचं शूट घेतलेलं आहे, पण व्हिडिओ व्हिडिओ ना तर एडिटच केले नाही. तर चला इथं मग मी फ्रेश झाले, देवाऱ्यातल्या देवांची देवपूजा केली आणि त्याच्यानंतर लगेच मग इथं मी स्वयंपाकाला लागलेली होती. तर तुरीच्या शेंगा असत्या ना, तर त्याची मला आमटी बनवायची होती. तर इथं मग मी तुरीचे दाणे ना रात्रीच सोलून ठेवलेले होते, म्हणजे टी व्ही पण पाहत होतो आणि मला असं थोडंसं कामं करण्याची पण इच्छा होत नव्हती ना, तर म्हटलं चला शेंगा पण होत्या एकदम बाजूच्या ताईनं दिलेल्या होत्या ना, तर त्यातल्याच त्या शेंगा होत्या, तर त्याच मग मी सोलून ठेवल्या आणि इथं मग ते दाणे भाजून घेतले. त्याच्यानंतर हिरवी मिरची, एकदम साध्या सिंपल पद्धतीनं ही आमटी बनवल्या जाते आणि खायला एकदम टेस्टी लागते. गरम गरम आहे ना तर खूप छान लागते. तर इथं मग त्याच्यामध्ये मी लसणाच्या पाकळ्या टाकल्या खूप साऱ्या, थोडासा सांबार टाकला. तर हे वाटण आहे ना मी मिक्सरला म्हणजे बारीक करून घेणार आहे, एकदम बारीक पण नाही करायचं आणि एकदम जाड पण नाही ठेवायचं, असं मीडियम करायचं, म्हणजे त्याची व्यवस्थित आमटी झाली पाहिजे. तर चला इथं मी मिक्सरला ते ग्राइंड करून घेते. मसाल्याच्या डब्यातलं ना जिरं संपलेलं होतं, तर इथं मग मी जिरं काढून घेतलेलं आहे. तर इथं मी त्याच कढईमध्ये ना तेल टाकलेलं आहे, म्हणजे मला त्या भाजीला म्हणजे आमटीला फोडणी द्यायची होती ना, तर इथं मी त्याच्यामध्ये मोहरी टाकलेली आहे, त्याच्यामध्ये जिरं ॲड केलं. याच्यामध्ये जिरं आणि मोहरीचा जास्त वापर करायचा. त्याच्यानंतर लसणाचे जे तुकडे असतात ना तर ते ॲड केलेले आहे. याच्यात ठेचून लसण वापरायचं नाही, एकदम तुकडे तुकडे करून टाकायचे. त्याच्यानंतर मस्त चव येण्यासाठी ना इथं मी त्याच्यामध्ये एक टमाटरसुद्धा टाकलेले आहे. बस एकदम साध्या सिंपल पद्धतीने भाजी बनवली जाते. हिरवी मिरची जरा जास्त टाकलेली ना, तर एका साईडनं मी देवांसाठी सुद्धा भाजी बनवत होती, तीच भाजी पण त्याच्यासाठी थोडी कमी तिखटवाली बनवत होती.
ही भाजी खायला कशी थोडीशी तिखट चांगली लागते ना, तर मग त्याच्यासाठी मी म्हणजे त्याला वेगळी बनवली आणि इथं आमच्यासाठी बनवली. टमाटर आहे ना एकदम गाळ झालेलं होतं, त्याच्यामध्ये ग्राइंड केलेले जे तुरीचे दाणे होते ना तर ते लगेच ॲड करून दिलेले. तर इथे एकदम मस्त अशी ही आमटी तयार झालेली, एवढी भारी लागते. याच्यासोबत आहे ना भाकर खूप छान लागते. मी माझ्यासाठी भाकरच टाकली होती. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ ॲड केलं, तर इथं एकदम मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. त्याच्यानंतर थोडासा वरतून सांबारसुद्धा ॲड करायचा. एकदम साध्या सिंपल पद्धतीने भाजी दिस म्हणजे बनवल्या जाते. आणि तुम्ही इथं पाहू शकता व्हिडिओमध्ये एवढी छान दिसत होती भाजी, तशीच झालेली होती, चवीलाही अप्रतिम झालेली होती. तर चला मी आता पटकन ना एक भाकरी टाकून घेते, देवांच्या पप्पांसाठी देवांसाठी पोळी टाकून घेते आणि त्याच्यानंतर तुमच्याशी परत बोलते. तर चला, आमचे जेवण झाले, सगळं आवरून झालं आणि इथं तुम्हाला हे पाऊच दिसत असेल तर याच्यामध्ये मी फुलवाती टाकल्या आणि त्याच्यामध्ये तूप केलं होतं ना, दोन चार दिवस झाले, पाच सात दिवस झाले, तर तो तूप ॲड केलं. तर इथं या फुलवाती बनवून संपलेल्या होत्या. आणि आता कसा मार्गशीर्ष महिना चालू आहे ना, तर मग मला गुरुवारीसुद्धा त्या लागणार होत्या आणि थोडासा वेळ पण होता, म्हणजे माझा मूड झाला होता करायचा, तर म्हटलं चला आपण ह्या करूनच ठेवू. तर मग सगळं आवरून झालेलं होतं. तर इथे हे बघा एकदम मस्त अशा फुलवाती मी बनवून घेतलेल्या. एवढ्या खूप वेळ जळतात ह्या फुलवाती आणि दिसायला एकदम छान दिसतात. हे बघा एकदम घट्टसर पण होतात आणि जळतात पण खूप वेळ. उंबरठ्याजवळ लावायला असं काही सणवार असले, आता मार्गशीर्ष महिना चालू आहे तर मग गुरुवारी उंबरठ्याजवळ, तुळशी मातेजवळ जर काही आपल्याला पूजा मांडली तर पूजेच्या तिथं सजावट करण्यासाठी ह्या फुलवाती ना खूप छान आहे. तर मग इथं मी थोड्याशा बनवून ठेवल्या, म्हटलं चला आज वेळ पण आहे आणि आज आपण बनवूनच ठेवू. तर जास्तीचं तूप होतं ना म्हणजे गरम केलेलं, तर मग परत मी थोड्याशा टाकल्या आणि परत बनवून घेतलेलं आहे. तर चला, तर इथं संध्याकाळची वेळ झालेली होती आणि देवांशला घेऊन येणं इथं मी बाहेर आलेली होती. तुम्ही आकाशामध्ये म्हणजे ढगामध्ये पाहू शकता एवढा छान कलर आलेला होता, एवढा सुंदर दिवस माळवतीला झालेला होता ना, तर खूप छान वाटत होतं. थोडंसं तिथं फिरलो आणि नंतर मग घरी आलो. तर आमच्याकडं पाहुणे येणार होते, म्हणजे वेळेवर ठरलेलं आहे पाहुण्यांचं. शेगावला गेलेले होते गजानन महाराजांच्या दर्शनासाठी. तर मग त्यांचा फोन आला, संभाजीनगरहून ते आलेले होते आणि यांनी मला काही सांगितलंच नव्हतं देवांच्या पप्पांनी की ते आलेले, पण त्यांचं मग फोन आला की ते आपल्याकडे येणार आहे. तर म्हणजे ते लग्नासाठी गेलेले होते, तर लग्न पण केलं आणि दर्शनासाठी पण गेले शेगावला. तर मग म्हटलं चला त्यांच्यासाठी तर मग मी पनीरची भाजी बनवते.
तर इथं मी तुम्हाला दहा बारा जणांची जी पनीरची भाजी असते ना तर ती शेअर करते. तुम्ही पाहिलं असेल इथं मी मोठ्याल्या साईजचे दोन कांदे कट करून घेतलेले, त्याच्यामध्ये दोन टमाटर कट करून घेतलेले, खूप साऱ्या अशा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. लसणाच्या पाकळ्या तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता, थोड्याशा कमी जास्त झाल्या तरी पण चालतात. तरी इथं मी कांदा थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत चांगला भाजून घेतलेला आहे. थोडंसं तेल टाकून कढईमध्ये आणि जे दोन टमाटर कट करून घेतलेले होते ना तर ते सुद्धा त्याच्यामध्ये ॲड करून दिलेले. याच्यामध्ये एक हिरवी मिरचीसुद्धा ॲड करायची. त्याच्यानंतर याच्यामध्ये ना सांबाराच्या ज्या काड्या असतात ना त्यासुद्धा मी थोड्याशा ॲड केलेल्या आहे. एक अद्रकीचा तुकडा, सांबाराच्या काड्या टाकल्यामुळं काय होतं त्याला चव खूप छान येते. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी पाच सात काजू टाकलेले. तर तुम्हाला जर थोडीशी ग्रेव्ही जर घट्टसर पाहिजे असली ना तर काजूचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. इथं तुम्ही पाहिलं असेल इथं मी सगळं व्यवस्थित ते भाजून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये खूप सारा असा सांबार टाकलेला आहे. मी पाच मिनटं ते शिजू दिलं म्हणजे व्यवस्थित, कारण हा आपल्याला मसाला मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचा आहे. तुम्ही इथं पाहू शकता एवढा सारा मसाला व्यवस्थित भाजून झालेला आहे. एका साईडनं मी राईस बनवणार होती, जिरा राईस. तर इथं मी तूप टाकलं, त्याच्यामध्ये खूप सारं जिरं टाकलं आणि तांदूळ ना भिजत टाकलेले होते. दहा पंधरा मिनटं झाले, लगेच कुकरसुद्धा लावून दिलेला आहे एका साईडनं. जास्त काही स्वयंपाक बनवायचा नव्हता, कारण ते दुपारी जेवू जेवलेले होते ना लग्नामध्ये, तर त्याच्यामुळे थोडंसं मग मी कमी बनवलेलं आहे. तर लगेच इथं मसाला थंड झाला आणि थंड झाल्याच्या नंतर आहे ना लगेच मग इथं मी मिक्सरला ग्राइंड करून घेतलेले आहे. तर इथं मी छोटी कढई टकवली, त्याच्यामध्ये तेल ॲड केलं आणि इथं मी पनीर आहे ना तळून घेते. तळून घेतलेलं पनीर खायला एकदम छान लागतं. थोडासा जर वास असला ना पनीरला तर तो पण कमी होऊन जातो. हे विकत आणलेलं पनीर आहे, म्हणजे मी घरी नाही बनवलं, मार्केटमधूनच आणलेलं आहे. त्याच्यानंतर पूर्ण पनीर आहे ना तळून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर परत मी तीच कढई टिकवली, त्याच्यामध्ये तेल ॲड केलं, त्याच्यामध्ये थोडंसं तूप ॲड केलं आणि त्याच्यामध्ये जिरं मोहरी ॲड करून त्याच्यामध्ये बेसिक मसाले टाकले. त्याच्यामध्ये धनिया पावडर टाकली, त्याच्यानंतर हळद टाकली आणि काश्मीरी लाल मिरची पावडर, घरचं लाल तिखट असे मसाले टाकून दिले. ते काही मी तुमच्यासोबत म्हणजे शेअर नाही केलं, ते क्लिपच नाही घेतल्या गेली, त्याच्यामुळं तो तुम्हाला टाकता नाही आलं. याच्यानंतर थोडासा जो घरी बनवलेला मसाला होता ना तर तो जवळपास मी दोन चमचे त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आणि जी ग्रेव्ही आपण बनवून घेतलेली होती, म्हणजे जो मसाला आपण तयार केला होता ना तर तो मसाला आता याच्यामध्ये ॲड करायचा. गॅस एकदम कमी ठेवायचा आणि त्याच्यानंतरच त्याच्यामध्ये हे मसाले टाकायचे. फुल गॅस असला तर ते मसाले जळतात, तर कमी गॅसवरती हे मसाले ना व्यवस्थित म्हणजे तेलामध्ये परतून घ्यायचे. त्याच्यानंतर आपण जो मसाला बनवून घेतलेला आहे तर तो पूर्ण मसाला मी ह्या ग्रेव्हीमध्ये टाकून दिलेला आहे. तर एवढी छान झालेली होती भाजी आणि कलर तेवढा छान आलेला होता भाजीला, तुम्ही पाहू शकता. एवढी म्हणजे भाजीला चव आलेली होती. त्या ताईंना त्यांच्या मुलींना खूप ती भाजी आवडली.
तर तेल सोडेपर्यंत आहे ना चांगला मसाला परतून घ्यायचा. इथं तुम्ही पाहू शकता, इथं हा पनीरचा मसाला आहे जो मार्केटमधून आणलेला असतो ना, पनीरचं जे पॅकेट असतं पनीर टिक्का मसाला, तर तो घेऊन आलेली होती मी एक पॅकेट, तर तो आता संपलेला आहे कारण बऱ्याच वेळेस पनीरची भाजी बनवल्या जाते. तर इथं मी तेलामध्ये चांगला मसाला परतून घेतला आणि त्याच्यानंतर आहे ना म्हणजे एकदम क्रीमी टेक्चर येण्यासाठी याच्यामध्ये मी मलाई ॲड केलेली आहे, म्हणजेच दुधावरली साय ॲड केलेली आहे. त्याच्यामुळे ना चव पण छान येते आणि भाजी पण एकदम मलईदार दिसते. तर मी ते व्यवस्थित चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तर चला मी आता मी याच्यामध्ये ना थोडंसं पाणी ॲड करते आणि तेल सुटेपर्यंत ना म्हणजे झाकून ठेवते. त्याच्यानंतर मग तुम्हाला तेल सोडल्याच्यानंतर परत दाखवते. तर इथं तुम्ही पाहू शकता म्हणजे आपल्या ज्या ग्रेव्ही नाही ना ते एकदम मस्त तेल सोडलेलं आहे. आपल्याला जेवढ्या प्रमाणात ही भाजी बनवायची आहे तेवढ्या प्रमाणात त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. पाणी तुम्ही त्याच्यामध्ये गरम जरी टाकलं ना तरी पण चालते, त्याच्यामुळं चव छान येते. त्याच्यानंतर जे पनीरचे तुकडे आपण तळून घेतलेले होते ते लगेच मी त्याच्यामध्ये ॲड करून दिलेले आहे. तर इथे एकदम मस्त अशी ही दहा पंधरा जणांची पनीरची भाजी बनवून तयार झालेली आहे. म्हणजे याच्यामध्ये सहज बारा तेरा जणं आरामात जेवतात. तर इथं देवांचे पप्पा सांबार घेऊन आलेले होते ना, थोडासा भाजीपाला घेऊन आले होते ना, तर मग मी स्वयंपाक करता करता तो भाजीपालाही सु म्हणजे सांबार निवडून घेतला. भाज्या होत्या ना ते तिथल्या तिथं व्यवस्थित ठेवून दिलेलं आहे. तर एका साईडने मी आता खीरसुद्धा बनवणार आहे. म्हटलं खूप दिवसानंतर आपल्याकडे ते येत आहेत ना, तर गोड पदार्थ काहीतरी बनवूया. तर म्हसूर पाक आहे ना, तर तो पण घेऊन आलेले देवांचे पप्पा. आणि इथं म्हटलं चला, बऱ्याच जणांना माझ्या हातची ना शेवायची खीर खूप आवडते, तर म्हटलं मग मी थोडीशी ती बनवते. इथं भाजीला चांगली उकळी आलेली होती. चांगली ही भाजी दहा पंधरा मिनटं ना शिजू द्यायची आणि त्याच्यानंतर मस्त त्याच्यावरती सांबार ॲड करायचा. आणि थोडंसं पनीर असतं ना, तर ते पनीर तसंच ठेवायचं, म्हणजे न तळता. तर इथं तुम्ही पाहू शकता एक पनीरचा मोठा तुकडा होता ना, तर त्याच्यावर मी खिसणीच्या साहाय्याने थोडासा त्याच्यावर भाजीवरती खिसून घेते. त्याच्यामुळं काय होतं, भाजीला जे टेक्चर आहे ना थोडंसं व्यवस्थित येतं, म्हणजे घट्टसर अशी भाजी बनवल्या जाते. जर बऱ्याच जणांना जर पातळ आवडत असेल ना तर तुम्ही नाही खिसलं तरी पण चालते, पण थोडं ज्यांना घट्टसर ही भाजी खायला आवडते ना तर त्यांनी काय करायचं, थोडंसं पनीर आहे ना खिसून टाकायचं. तर त्याच्यामुळे इथं तुम्ही पाहू शकता भाजी बघा एकदम म्हणजे जशी पाहिजे ना तशीच झालेली होती, जास्त पातळ पण नव्हती आणि जास्त घट्ट पण नव्हती. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल इतकी छान भाजी झालेली होती. तर इथं खीरसुद्धा बनवून तयार झालेली होती. तर त्याच्यामध्ये मी काजू बदाम तुपामध्ये चांगले भाजून घेतलेले होते, म्हणजे ठेचून घेतले आणि तुपामध्ये चांगले लालसर होईपर्यंत भाजून घेतले, ते सुद्धा ॲड करून दिले. तर इथं खीरसुद्धा बनवून तयार झालेली आहे.
तर इथं मग थोडासा सलादसुद्धा कट करून ठेवलेला आहे. पोळ्या टाकायला वेळ होता, त्यांना फोन लावला तर ते म्हणे आम्हाला थोडंसं अजून उशीर यायला. तर मग हे कट करून ठेवलं मी आणि मग म्हटलं चला पहिले गॅसचा ओटा आवरते आणि त्याच्यानंतर पोळ्या टाकते. तर इथं माझा पूर्ण स्वयंपाक करून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता इथं मी राईस बनवला, जिरा राईस, इथं शेवायची खीर बनवली, एका साईडनं सलाद कट करून ठेवला, ते दूधसुद्धा गरम करून ठेवलेले आहे. जर थंडी असल्यामुळं चहा जर घेतला तर मग त्यांना मी चहासुद्धा बनवणार. आणि इथं तुम्ही पाहू शकता एवढी छान अशी पनीरची भाजी बनवली आणि एवढ्या साऱ्या पोळ्या बनवल्या. आणि लगेच मग हातोहातीनं गॅसचा ओटासुद्धा क्लीन करून घेतलेला आहे. म्हणजे कसं मग आपण हे थोडेसे कामं असे आवरून ठेवले ना, जर कोणी आलं तर मग आपल्याला त्यांच्याशी बोलण्यात वेळ पण भेटतो आणि मग आपलं लक्ष कामातसुद्धा राहत नाही. तर इथं पूर्ण गॅसचा ओटा क्लीन करून ठेवला. बस मी आता त्यांचीच वाट बघते. तर इथे जी ही क्लिप घेतलेली आहे ना, तर ही दुसऱ्या दिवशी घेतलेली आहे. मी त्यांना काही व्हिडिओमध्ये घेतलं नाही, कारण त्यांची जर इच्छा नसली तर मग आपण त्यांना व्हिडिओमध्ये घेऊ शकत नाही. तर इथं मग मी नंतर त्यांना पोहा बनवला आणि त्यांना विचारलं एक क्लिप घेऊ का, तर त्या ताई म्हटल्या ठीक आहे घ्या म्हणे तुम्ही एक क्लिप. तर ह्या ताई आहे, ह्या त्यांच्या मुली आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते, जास्त तर काही शूट नाही केलं, जेवढं होतं तेवढं शेअर केलेलं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.